या सर्व हेडलाईन्स नंतर आता बातमी आहे आज होणाऱ्या पंतप्रधानांच्या दौऱ्यासंदर्भातली. आज पंतप्रधानांचा मुंबई दौरा असेल आणि मुंबई दौऱ्यामध्ये ते महायुतीच्या आमदारांची बैठक घेणार आहे. दरम्यान महायुतीच्या आमदारांना आता रिपोर्ट कार्ड द्यावं लागणार आहे. तिन्ही पक्षाच्या आमदारांना तसा आदेशच देण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये येणार आहेत आणि मोदींच्या या मुंबई दौऱ्यामध्ये ते महायुतीच्या आमदारांचा 2.5 तासांचा क्लासही घेणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आमदारांना मोबाईल वापरण्यास बंदी आहे, तर मोबाईल विधान भवनामध्ये ठेवत आमदारांना सभागृहात पोहोचण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान आमदारांना विशेष बसनं जावं लागणार आहे. मोदींच्या क्लाससाठी नेमकी कोणती तयारी करायची आहे यासाठी आमदारांना एक पत्रही देण्यात आलंय आणि पत्रातल्या सूचनेप्रमाणे सर्व आमदारांनी रिपोर्ट कार्डची तयारी करणार आहेत. तर महायुतीच्या दणदणीत विजयाची कारणं कोणती? शिंदे सरकारच्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये राज्याचा किती फायदा झाला? राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची अंमलबजावणी मतदारसंघात किती प्रभावीपणे करता? मतदारांशी कायम संपर्कात राहण्यासाठी कुठले उपक्रम राबवता? आणि मतदारसंघ आणि राज्याच्या विकासाचं पुढच्या 5 वर्षांसाठीचं विजन काय? तर पंतप्रधान मोदींसोबतच्या बैठकीसाठी महायुतीचे आमदार थोड्याच वेळात रवाना होणार आहेत. नौदलाच्या आंग्रे सभागृहामध्ये पंतप्रधान आणि आमदारांची बैठक होणार आहे. आमदारांना घेऊन जाण्यासाठी विधान भवन परिसरामध्ये अनेक बसेस उभ्या असल्याचं चित्र बघायला मिळतंय.
जनतेची कामं दिलेली शब्द पुरे करा आणि पारदर्शक व्यवहार करा, लोकांशी विनयानं वागा आणि राष्ट्रभक्ती, राज्यावरचं प्रेम आणि असलेल्या सर्व म्हणजे शेतकरी, कामगार, लहान मुलं, महिला, दिव्यांग या सर्वांशी जे आपण शब्द दिला तो पुरे करा, अशा प्रकारचा संदेश द्यायला ते येतील असं मला वाटतं.
महायुतीच्या सगळ्या आमदारांनी मंत्र्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा जरी दिवस असेल तरी काहीतरी द्यायला पंतप्रधान आलेले आहेत, कारण राज्यातील अनेक प्रलंबित जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागतील असं आम्हाला खात्री आहे. कारण प्रत्येकाकडून आमच्या विधानसभा मतदारसंघातील कामं किंवा राज्यातील काही प्रलंबित कामं याची यादी आमच्या पक्षांच्या प्रमुखांनी मागितलेली आहे आणि ते त्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधानांना देणार आहे. त्यामुळे राज्याच्या दृष्टीनं आजचा दिवस आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे.
दरम्यान एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या या सर्व आमदारांसोबत बैठक घेणार, त्यांचा क्लास घेणार आहे, मात्र या क्लासला धनंजय मुंडे गैरहजर राहणार असल्याची माहिती आहे. मंगळवारी अजित पवार आणि धनंजय मुंडेंमध्ये 10 मिनिटं चर्चा झाली होती. मात्र या बैठकीनंतर मंत्री धनंजय मुंडे हे परळीच्या दिशेने रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मोदींचा एवढा महत्त्वाचा कार्यक्रम सोडून धनंजय मुंडे परळीत का गेले यावरनं आता राजकीय वर्तुळामध्ये तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे.
तसं त्यांच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्तेच सांगू शकतात ते येणार आहेत किंवा येणार नाहीत किंवा गेले असतील तर कशासाठी गेलेत.
नंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा न्यूज पॉईंट 20च्या माध्यमातून. पुणे शहरातील प्रलंबित योजना आणि विकास कामांसाठी 2000 कोटींचा निधी देण्याची मागणी पुणे शहर काँग्रेस कमिटीने अजित पवारांकडे केलेली आहे. आगामी अर्थसंकल्पामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने पुण्यासाठी निधी द्यावा असं निवेदन काँग्रेसच्या शिष्टमंडळाने अजित पवारांना दिलेलं आहे. महायुती सरकारचं शिर्डी हे आता पॉलिटिकल हब असल्याचं दिसतंय, कारण भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचाही मेळावा शिर्डीतच होणार आहे. 18 आणि 19 जानेवारीला मेळावा होतोय. शिर्डीमध्ये भक्त निवास असल्याने कार्यकर्त्यांना राहण्याची सोय होते. याशिवाय समृद्धी महामार्ग विमानतळ असल्याने देखील शिर्डीला राजकीय नेत्यांची पसंती असल्याचं दिसतंय. अमित शहांनी पवारांवर केलेल्या आरोपांना आज शरद पवारांनी प्रत्युत्तर दिले. 1987 पासून पवारांनी दगाफटक्याचं राजकारण केलं असं शहा म्हणाले होते. त्यावर पवारांनी याआधीचा कोणताही गृहमंत्री तडीपार झालेला नव्हता, तडीपार झालेले यावेळचे त्यांनी महाराष्ट्रात आसरा घ्यावा लागला होता असा टोला पवारांनी लगावलाय. राज ठाकरेंच्या भेटीवर मी काहीही बोलणार नाही, कारण जर मी काही बोललो तर उद्धव ठाकरेंना टेन्शन येईल असं विधान मंत्री आशिष शेलार यांनी केलेलं आहे. 8 जानेवारी रोजी आशिष शेलार यांनी मनसे नेते राज ठाकरेंची भेट घेतली आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. बिबट्याच्या वाढत्या संख्येला आणि त्यामुळे मानवावर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ होते, त्यामुळे आता बिबट्यांची नसबंदी करण्याचा विचार सुरू आहे. राज्य सरकार याबाबत सकारात्मक असून यासाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात येईल अशी माहिती वनमंत्री गणेश नाईकांनी दिली आहे. कोंबडीचं मांस खाल्ल्याने 3 वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची बातमी साम टीव्हीनं दाखवल्यानंतर त्यावर आता वनमंत्री गणेश नाईक यांनी चौकशीचे आदेश दिलेत. वाघांना कोंबडीचं मटण कोणी आणि का दिलं याची चौकशी होईल असं आश्वासन त्यांनी दिलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना भवनामध्ये पतंग उडवण्यात आलं. यावेळेस चंद्रकांत खैरे, माजी महापौर सुदाम सोनावणे आदी शिवसेना नेत्यांनी उपस्थिती लावली आणि पतंग उडवण्याचा आनंद लुटला. मात्र दरवर्षी शिवसेनेकडनं मोठ्या उत्साहात पतंगोत्सव साजरा होतो. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर मोजकेच कार्यकर्ते आणि नेते पतंगोत्सवात दिसत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा रविवारी वरळीतील NSCI इथं मेळावा होणार आहे. मेळाव्याला राज्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित असतील. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना नक्की काय मार्गदर्शन करणार याकडे लक्ष आहे.
राज्यातील सरकारी शाळांसाठी CBSE pattern राबवला जाणार असल्याची माहिती मिळते. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत. 2026-27 या शालेय वर्षातील CBSE पॅटर्नचा वापर होणार आहे. 10वी 12वी परीक्षेमध्ये CCTV अनिवार्य करणे म्हणजे शिक्षकांवर अविश्वास दाखवण्यासारखं असल्याचं शिक्षकांनी म्हटलंय. दरम्यान सर्व वर्गखोल्यांमध्ये CCTV कॅमेरे अनिवार्य असावेत असा कोणताही आदेश राज्य मंडळाने काढलेला नाही असे शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी म्हटलेलं आहे. RTE प्रवेश प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खासगी शाळांमध्ये 25% जागा राखीव ठेवल्या जातात. राज्यभरामध्ये 1,08,000पेक्षा जास्त प्रवेशासाठी उपलब्ध आहेत. दरम्यान पालकांना 27 जानेवारी या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. पुणे शहर आता रात्री चकाचक होणार आहे. सकाळी शहर स्वच्छ असावं यासाठी महापालिका प्रशासनानं रस्त्यावरील कचरा रात्रीच उचलण्यासाठी नियोजन सुरू केलं. रात्रपाळीमध्ये काम करणारे कर्मचारी, वाहन यांचं नियोजन सुरू करण्यात आले. शहर स्वच्छ झाल्यास नागरिकांना चांगलं वातावरण अनुभवता येणार आहे. रेल्वे स्थानकादरम्यान सुरू असलेल्या कामांमुळे पुणे एर्नाकुलम सुपरफास्ट एक्सप्रेस 2 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. तसेच ही रेल्वे सेवा 18 जानेवारी ते 12 एप्रिलपर्यंत सेवा पुणे सांगली मार्गे बंद असणार आहे. तर ही एक्सप्रेस पनवेल मडगाव मार्गे 2 महिन्यांसाठी सुरू राहणार आहे. मुंबईतील घरांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर म्हाडा आता बांधकामाधीन असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पातील सुमारे 3 ते 4 हजार घरांची लॉटरी काढणार आहे. यामुळे घर खरेदीच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केलेली आहे. टॅक्सी भाडे 4 रुपये प्रति किलोमीटर तर रिक्षाचं भाडं 3 रुपये प्रति किलोमीटरने वाढवण्यासाठी संघटना आग्रही आहेत. भाडेवाढ झाल्यास ऑटोरिक्षाचे किमान भाडे 23 रुपयांवरनं 26 रुपये तर टॅक्सीसाठी किमान भाडे 28 रुपयांवरनं 32 रुपये होईल. रेल्वे स्थानकादरम्यान सुरू असलेल्या कामांमुळे पुणे एर्नाकुलम सुपरफास्ट एक्सप्रेस 2 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. 18 जानेवारी ते 12 एप्रिलपर्यंत ही रेल्वे सेवा पुणे सांगली मार्गे बंद असणार असल्याची माहिती आहे. सांगली विभागामध्ये 100 ST बस भंगारात जात आहेत. कमी बसमुळे लांब पल्ल्याच्या फेऱ्यांमध्ये कपात झालेली आहे. अगोदरच बसेसची संख्या कमी आणि भंगार बसचं प्रमाण वाढल्यामुळे आता सांगलीच्या ST महामंडळाकडे केवळ 690 बस उरल्या आहेत. जळगावमध्ये सोन्याच्या दरामध्ये एकाच दिवसामध्ये 500 रुपयांची घसरण झालेली आहे. सोनं 80,500 रुपये प्रति तोळ्यावर आलंय, तर चांदीच्या भावात देखील आठवडाभरात 2,000 रुपयांची घसरण झालेली आहे.
सागरी किनारा मार्गालगत अमरसन्स उद्यानाजवळ भूमिगत वाहनतळ बांधण्याचा प्रकल्प महापालिका प्रशासनानं अखेर रद्द केलेला आहे. ब्रीच कँडी येथील रहिवासी संघटनेच्या विरोधामुळे प्रशासनाने अखेर माघार घेतली आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम केल्यामुळे कंत्राटदाराला त्याचं अधिदान करावं लागणार आहे. मुलुंड येथील डम्पिंग ग्राउंडजवळील फक्त 50% कचऱ्यावर प्रक्रिया झाल्यानं डम्पिंग ग्राउंड बंद होण्यासाठी आता आणखी काही महिने वाट पाहावी लागणार आहे. त्यातच डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मुदत उलटून गेल्याने कचरा प्रक्रियेच्या विलंब लावणाऱ्या कंत्राटदारावर दंड लावण्याची प्रक्रिया सुद्धा पालिकेने केलेली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप महाराष्ट्र वनकर्मचारी संघटनेच्या जॉनी बाईक यांनी केलेला आहे. बोरिवली पूर्वेमध्ये नॅशनल पार्कमध्ये मुख्य गेटच्या दुरुस्तीचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि बांधकाम करताना उच्च न्यायालयाच्या निर्देशांचं खुलेआम उल्लंघन होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या शस्त्र परवान्यांचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. जालन्यामध्ये गुन्हे दाखल असणाऱ्या व्यक्तीचा शस्त्र परवाना रद्द केले जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. जिल्ह्यातून 652 परवाने असून त्याची देखील तपासणी आता सुरू होणार आहे. नांदेडच्या महाविहार बावरीनगर दाभाडमध्ये अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद सुरू आहे. परिषदेचा आजचा दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. या धम्म परिषदेमध्ये देश विदेशातील बौद्ध भिक्खू सहभागी झाले आहेत. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या कसोटी मालिकेमध्ये जसप्रीत बुमराने सर्वोत्तम कामगिरी केली आणि त्याने ICCच्या प्लेअर ऑफ the मंथचा मानाचा पुरस्कार जिंकलेला आहे. पुरस्काराच्या शर्यतीत त्यानं ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्स आणि आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज पीटरसनला मागे टाकलेलं आहे आणि पुरस्कारावर आपलं नाव कोरलंय. जागतिक बुद्धिबळातील भारतीय आयकॉन विश्वनाथ आनंद आणि विश्वविजेता डी गुकेश यांनी तमिळनाडूमधील निवासस्थानी मोठ्या उत्साहात पोंगल साजरा केला. बुद्धिबळ क्षेत्रातील या ताऱ्यांनी एकत्र येत पारंपरिक डान्स करत सणाचा आनंद घेतलाय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यामध्ये धमाकेदार कामगिरी करून लक्ष वेधून घेणाऱ्या नितीश कुमार रेड्डीने तिरुपती बालाजी देवस्थानाला भेट दिली. यावेळेस गुडघ्यावर बसून पायऱ्या चढताना तो दिसून आला. त्यानंतर त्याने बालाजीचं दर्शन घेतलं. मांजामुळे गंभीर दुखापत झाल्याच्या अनेक घटना जळगाव शहरात घडल्या. रामेश्वर कॉलनीतील 7 वर्षीय बालक दुसऱ्या मजल्यावरून पडून जखमी झालाय. याशिवाय दुचाकीवर जाणाऱ्या महिलेसह 2 जणांच्या गळ्याला गंभीर दुखापत झालेली आहे.
नाशिकच्या नांदगाव शहरामध्ये दोन लहान मुलांच्या गळा नायलॉन मांजामुळे चिरलेला आहे. त्यांच्यावर नांदगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आलेले असून यामध्ये सोनू ठाकरेला पुढील उपचारासाठी मालेगाव इथं हलवण्यात आलेले आहे. बंदी असूनही नायलॉन मांजाचा वापर होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जालन्यामध्ये 10,000 रुपयांचा नायलॉन मांजा पोलिसांनी जप्त केलेला आहे. आरोपी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजा मानवी शरीराला घातक असूनही कुणीही त्याची विक्री करू नये किंवा कुणीही वापरू नये असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. नायलॉन मांजा प्रकरणी 3 दिवसांमध्ये मुंबई पोलिसांनी 19 गुन्हे दाखल केलेले आहेत. नायलॉन मांजाची विक्री आणि वापरास बंदी असल्याने मुंबई पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली आहे. नाशिकच्या पाथर्डी इंदिरानगर परिसरामध्ये नायलॉन मांजाने एका तरुणाचा बळी घेतलाय. या तरुणाचं लग्न अगदी काही दिवसांवरच होतं. दरम्यान मृत्यूचा आघात त्याची बहीण सहन करू शकली नाही आणि भावाच्या मृत्यूची बातमी समजताच तिनं टाहो फोडलाय. नायलॉन मांजापासून बचावासाठी पुण्यामध्ये मनसेनं अनोखा उपक्रम राबवलाय. झाशीच्या राणी चौकामध्ये दुचाकींना तारा मनसेकडनं मोफत बसवल्या जात आहेत. नायलॉनमुळे गळा चिरल्याच्या अनेक घटना आज दिवसभरात घडल्या आहेत. बदलापूर नगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये अधिकाऱ्यांकडून कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने करण्यात आलाय. याविरोधात नगरपालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. तसेच नगरपालिकेच्या गेटवर 500 आणि 100 रुपयांच्या नोटांचा हार घालत निषेध व्यक्त करण्यात आला. Mira Bhayandar ST bus depot लवकरच नवीन आराखडा तयार करून भव्य ST depot उभारण्यात येणार आहे. तात्पुरता कंटेनरमध्ये कर्मचाऱ्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यामध्ये महावितरणकडून वीज बिल वसुलीची मोहीम सुरू आहे. मात्र या दरम्यान एका वीज बिल ग्राहकाने वीज वसुली कर्मचाऱ्यांना 7,160 रुपयांची चिल्लर नाणी देऊन टाकलेली आहे. ही चिल्लर नाणी वजन 40 किलो असून चिल्लर मोजताना मात्र कर्मचाऱ्यांची दमछाक झाली आहे. बारामतीच्या दौंड लोकवस्तीमध्ये 2 तरस प्राण्यांचा शिरकाव झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्वतःचा बचाव करण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी तरस पकडण्याची मोहीम हाती घेतलेली आहे.
ते इथं कुठं बसला असेल, कुत्रे भुकतात ना तिथं पलीकड.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी संपर्क करून देखील अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे.
ते इथं कुठं बसला असेल, कुत्रे भुकतात ना तिथं पलीकड.